ममिता यांच्यावर जो रेप आणि मर्डर झाला आहे आणि त्याच्या प्रतिबंधक जेव्हा प्रोटेस्ट सुरू केलं तेव्हा डॉक्टरांच्या विरुद्ध सुद्धा कोलकाता पोलीसमध्ये आणि तिथल्या प्रशासनाने त्यांच्यावर अत्याचार केला. या सगळ्याचा प्रोटेस्ट म्हणून पूर्ण भारतभर आणि भारतातच नव्हे तर जगभर याचा प्रतिसाद उडला आहे आणि सगळे डॉक्टर्स एकत्र येऊन ह्या घटनेचा निषेध करत आहेत. नुसतं रेप मर्डर तर झालाच आहे, तिथे जे सेक्स रॅकेट चालू होतं त्याचा उघडणी करण्यासाठी जे डॉक्टर ममितांनी कष्ट घेतले आणि त्याच्यासाठी जे पुरावे गोळा करत होते त्याच्यामुळे त्यांच्यावर हा त्रास झाला, अत्याचार करण्यात आला. आणि म्हणूनच की एक डॉक्टर जेव्हा आवाज उठवतो तर त्याला तर त्रास होतोच, पण हा एकट्या डॉक्टरांचा त्रास नसून त्याच्या घरच्यांचा, त्यांच्या बरोबरच्या सगळ्या डॉक्टरांना हा त्रास होणार आहे आणि हा निषेध जगभर आहे. तसाच आम्ही करमाळ्यामध्ये सुद्धा IMA Karmala branch, Karmala taluka medical practitioner association आणि करमाळा मेडिकल्स गिल्ड ह्या सगळ्या असोसिएशन्सने येऊन ह्या घटनेसाठी निषेधार्थ एक शांतीपूर्ण मोर्चा काढला आहे आणि त्याचंच निवेदन आम्ही आज इथे तहसील कार्यालयात देत आहोत. तर आमच्या सगळ्या डॉक्टरांकडून हा निषेध आहे असं आम्ही जाहीर करतो.
सहवैद्यकीय व्यावसायिक कार महाविद्यालय पश्चिम बंगालचं जे कृत्य घडलंय ते पूर्ण मानवतेला काळीमा फासणारं, निर्घृण आणि अतिशय हृदयद्रावक कृत्य घडलंय. एका वैद्यकीय डॉक्टरचा फक्त बलात्कार करून नाही तर तिचे तुकडे करून खून करण्यात आला. तर आमच्या संपूर्ण भारतातल्या IMA आणि सगळं ॲलोपॅथी, होमिओपॅथी आणि आयुर्वेदिक ह्या सर्व पॅथीच्या डॉक्टरांनी एकत्रित येऊन संपूर्ण भारतभर आज बंद पुकारलेला आहे. ह्याच्या मागचं एकच कारण की ह्या नराधमांना सदोष मनुष्यवधाची म्हणजे मरेपर्यंत फाशीची शिक्षा व्हावी ही आम्हाला मागणी याद्वारे नोंदवायची. त्यामुळं असं भयंकर अमानवीय कृत्य करायची कुणाला भविष्यात धसावं, भविष्यात करण्याची होणार नाही. इतकं मोठं माणुसकीला काळीमा फासणारं कृत्य जेव्हा घडतं तेव्हा डॉक्टर्स हा एक असा माणूस आहे की जो समाजाचं आरोग्य सांभाळतो, कोट्यावधी लोकांना बरं करतो. अशा डॉक्टरवर जेव्हा हल्ला होतो तेव्हा तो हल्ला सहन करण्याच्या पलीकडचा असतो. तर मी सर्व प्रशासनाला, नायब तहसीलदारांना आणि पोलीस इन्स्पेक्टरांना अशी विनंती करतो की हा आमचा जो मेसेज आहे तो वरिष्ठांपर्यंत पोहोचावा आणि यातून एक असा डॉक्टरांच्या पाठीमागे जे अतिशय समाजाचं आरोग्य राखण्याचं काम करत आहेत त्यांच्या मागे हे असं हिंसक कृत्य करणारे जे नतद्रष्ट आहेत त्यांना असं धाडस करण्याची वृत्ती भविष्यात होऊ नये अशी जरब बसावी म्हणून हा आम्ही अतिशय शांततापूर्वक मोर्चा काढला.
काल कोलकाता येथे जो काही अमानवीय प्रसंग झाला, त्या प्रसंगाचा निषेध म्हणून एका डॉक्टर महिलेवर अत्याचार करून तिचा निर्घृण खून करण्यात आला. त्याचा निषेधार्थ म्हणून आज मोर्चा काढला आहे. फक्त त्याच घटनेचा निषेधार्थ नाही, तर अजून भरपूर काही की प्रथमतः तर ती डॉक्टर एक महिला होती. दुसरी गोष्ट, नुसत्या डॉक्टर महिलासाठीच नाही तर इतर कुठल्याही महिलांवर जे अत्याचार होतात त्या अत्याचाराच्या निषेधार्थ सुद्धा हा मोर्चा आहे. कुठल्याही आया बहिणीवर कुठलेही अत्याचार होत असताना सामाजिक बांधिलकी म्हणून राजकीय नेते जेवढे जबाबदार असतात तेवढेच संपर्कात डॉक्टर सुद्धा असतात. त्याची सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही सगळ्या घडणाऱ्या महिलांवर अत्याचाराचा निषेध करत आहोत. आणि कोलकात्याचा प्रकार तर खूप निषेधार्थ आहे, अमानवीय आहे. त्यात प्रामुख्याने एक गोष्ट तर खूप सांगावीशी वाटते की जो काही प्रकार घडला त्या प्रकारात प्रशासनाने जेवढी तत्परता दाखवायला पाहिजे होती, एवढं सेन्सिटिव्ह प्रकार आहे हा. सेन्सिटिव्ह प्रकार असताना सुद्धा प्रशासनाने तत्परता कसलीच दाखवली नाही. उलट त्याचे जे काही पुरावे होते ते पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला गेला. त्यांच्या कुटुंबाला सुद्धा नाहक त्रास दिला गेला. तिथले जे डॉक्टर्स होते त्या डॉक्टर्सना सुद्धा त्रास दिला गेला. म्हणजे इतका अमानवीय प्रकार घडत असताना तुम्ही एवढं असंवेदनशील जर वागत असाल, ते पण डॉक्टर लोकांशी जे की समाजाचा एक प्रमुख केंद्रबिंदू आहे, त्या डॉक्टर लोकांशी जर प्रशासन ह्या प्रकारे जर वागत असेल तर त्या प्रशासनाने नोंद आपल्या सगळ्या प्रशासनाने, प्रशासन कुठल्याही राज्याचा असो केंद्राचा असो, संवेदनशील प्रकारामध्ये तत्परता ही दाखवल्यास गेलीच पाहिजे. आणि ती जर तत्परता तुम्ही जर दाखवत नसाल तर तुम्ही सुद्धा असंवेदनशील आहात. त्या असंवेदनशीलचा आम्ही इथं निषेध करतो.
हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालला पाहिजे आणि त्या बलात्काराला लवकरात लवकर शिक्षा होऊन जाहीरपणे चौकात फाशी दिली पाहिजे असं मला वाटतं. कारण का आपल्या नेहमीच्या कायद्याप्रमाणे जर तो झालं तर त्याला फार उशिरा शिक्षा होईल. जाहीरपणे त्याला चौकात फाशी दिली पाहिजे.
जगाच्या पाठीवर अतिशय पवित्र अशा समजल्या जाणाऱ्या वैद्यकीय व्यवसायात आजकाल जे प्रकार घडतायत त्याचा आम्ही पूर्णपणे निषेध करतो. कालचा कलकत्त्यात घडलेला प्रकार म्हणजे एखाद्या पुजाऱ्याची मंदिरात हत्या होण्यासारखा प्रकार झालेला आहे की जो रोज त्या देवाची प्रार्थना करतो, त्या रोज देवाची पूजा अर्चा करतो, त्या देवाच्या साक्षीनं त्याचा मर्डर झाला. हा प्रकार त्या विद्यार्थिनीच्या बाबतीत झालेला आहे. समाजाला डॉक्टरांकडनं अपेक्षा भरपूर असतात, तशा डॉक्टरांना सुद्धा समाजाकडून अपेक्षा भरपूर असतात.
अख्ख्या भारत देशाला जगासमोर मान खाली घालायला लावणारा प्रकार जो कोलकाता वैद्यकीय महाविद्यालयाच्या त्या ऑडिटोरियममध्ये घडला, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. अशा गोष्टी भविष्यात घडू नयेत म्हणून सरकारनं, शासनानं अतिशय कायदे कडक करावेत आणि त्या कडक केलेल्या कायद्यांची अंमलबजावणी करावी, एवढीच मी फक्त सर्व वैद्यकीय संघटनांकडून मागणी करतो. प्रशासनाकडे विनंती करतो की ह्या घटना इथून पुढे घडू नयेत म्हणून होता होईल तेवढे कायदे डॉक्टरांच्यासाठी जे असतील, वैद्यकीय व्यावसायिकांसाठी जे असतील, असे कायदे आणखी कडक करावेत की जेणेकरून इथून पुढे असले नराधम समाजात पैदा झाले नाहीत पाहिजे.
सर, आता एक माहिती मिळत आहे की जे वैद्यकीय महाविद्यालय आहे ते बंद करण्याचे कोर्टाकडून आदेश आलेले आहेत, यासंबंधी काय सांगाल?
नाही, वैद्यकीय महाविद्यालय बंद करणं माहीत नाही. मला वाटतं त्याच्याऐवजी त्यांनी असं सांगितलं असेल की ज्या ठिकाणी घडलेलं आहे त्या ठिकाणी तुम्ही थांबवा.
ते बंद.
तिथे परवा त्यामुळे इमारतीची मोडतोड करायचा प्रयत्न झाला, पुरावे घालवण्याचा प्रयत्न झाला.
ते पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला, ते थांबवा.
तर कोर्ट मला वाटतं असा आदेश देणार नाही की पूर्ण वैद्यकीय महाविद्यालय बंद करावं, कारण रुग्णांची सेवा महत्वाची आहे.
हा
आजही आम्ही जरी बंद केला तरी अत्यावश्यक रुग्णांसाठी आमच्या सेवा उपलब्ध आहेत.
चालूच आहेत.
म्हणजे आमचं प्रथम कर्तव्य आहे की रुग्णांना सेवा द्यायची आणि ही सेवा देत असताना रुग्णांनी आक्रमक होऊ नये, डॉक्टरांना समजावून घ्यावं आणि असे प्रकार घडू नये म्हणून कोर्टाला हस्तक्षेप करावा लागला. आणि कदाचित कोर्टानं असा निर्णय दिला असावा की तिथले पुरावे नष्ट होऊ नये म्हणून तो एरिया सील करावा, असं बोध असेल.
तरी आता इथून पुढे आपलं काय आंदोलनाचं दुसरं काय पुढचे पाऊल काय म्हणजे?
अख्ख्या भारतभर हा बंद आहे, म्हणजे हा प्रचंड मोठा निषेध आहे. संपूर्ण भारतभर हा आवाज तयार झालेला आहे. याच्या पुढे अशी घटना घडणार नाही एवढी जरब बसेल असं आम्हाला वाटतं. आणि भविष्यात ह्याच्यापेक्षा जास्त तीव्रतेने आंदोलन करायची पाळी येणार नाही असं प्रशासन, सरकार, न्यायालय सगळे मिळून प्रयत्न करतील असं आम्हाला वाटतं. त्यातूनच असं अमानवीय कृत्य एखादा दुर्दैवानं घडलं तर ह्याच्यापेक्षा जास्त मोठं तीव्र आंदोलन होऊ शकतं.
कारण डॉक्टरांवर झालेला बलात्कार आणि त्यांची हत्या हा जेवढा किळसवाणा प्रकार होता त्यापेक्षा मोठा किळसवाणा प्रकार म्हणजे प्रशासन आणि राजकीय व्यक्तींकडून त्यावरती पांघरून टाकण्याचा आणि जे आरोपी आहेत त्यांना पाठीशी घालण्याचा एक हिडीस प्रकार तिथे झाला. तर हा प्रकार होऊ नये, कारण भगतसिंगांनी म्हटलेलं आहे की बऱ्याच वेळा शासन आणि प्रशासन ही बहिऱ्याची भूमिका घेते आणि बहिऱ्याला जर जागा करायचा असेल तर मोठा धमाका झाला पाहिजे. आजचं आंदोलन हा फक्त डॉक्टरांच्याच नाही तर समाजातल्या सर्व सर्व घटकांच्या भावना या शासनापर्यंत आणि प्रशासनापर्यंत पोहोचाव्या यासाठी हे आंदोलन होते. भविष्यात जर वाटलं की त्या पीडितेला योग्य न्याय मिळत नाही किंवा या प्रकरणाचा पाहिजे तसा तपास होत नाही असं जर जाणवलं तर याच प्रकारचे आंदोलन अजून आक्रमक करण्याचा आमचा पवित्रा राहील, हे मी याद्वारे जाहीर करतो.
त्या पीडित मुलीच्या वडिलांना ज्यावेळेस हा बघू दिलं नाही, असाही काहीचा प्रकार कानावर येत आहे का?
हेच हेच हेच
त्यामुळे
म्हणजे कुठेतरी प्रशासनाने सुद्धा सहकार्य केलं नाही असं वाटतं.
आता जसं डॉक्टर बिपिननी सांगितलं की प्रशासन फार असंवेदनशील वागलं, तोच हा प्रकार होता की पीडितेच्या आईवडिलांनाही भेटता आलं नाही, काही पुरावे नष्ट करायचा प्रयत्न करण्यात आला, हे सगळं घडू नये भविष्यात.
इव्हन डॉक्टर्सला सुद्धा टॉर्चर करण्यात आलं त्या घटनेमध्ये.
हॉस्पिटल प्रशासनच नाही तर पोलीस स्टेशन, राजकीय व्यक्तीकडनं हा प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. कोर्टाला हस्तक्षेप करून CBI inquiry करावी लागली. तर मी असं म्हणतो की CBIने हा तपास पूर्ण करून फास्ट ट्रॅक कोर्टात चालून माननीय न्यायालयाने हा दुर्मिळातला दुर्मिळ गुन्हा मानून त्या नराधमास फाशीची शिक्षा व्हावी आणि राष्ट्रपतींनी सुद्धा ही दयाची याचिका फेटाळून लावावी, हे मी प्रशासनाला, सर्व जनतेला तुम्हाला हे विनंती करतो.
आणि
पत्रकारांनी सुद्धा हा विषय मांडावा, हा ज्वलंत विषय. डॉक्टर हे समाजाचे डोळे, त्यांचं आरोग्य सांभाळतं. एक डॉक्टर नाही म्हणजे कमीत कमी 1000 लोकांचं नुकसान होतं. तर
आणि सगळ्यात महत्त्वाचं, तिथे जेव्हा पुरावे नष्ट करायचा प्रयत्न आला तेव्हा मीडियानं म्हणजे सर्व पत्रकारांनी ह्याला जास्त एक्सपोज केलं आणि मग न्यायालयाला हस्तक्षेप करावा लागला आणि CBI entry तपास व्हावा असे झाले.
त्या मुलीवर, त्या पीडितेवर गँगरेप झाला आहे अशा प्रकारचं कुठंतरी आता निष्पन्न होतंय.
म्हणून झालं. नुसता गँगरोप झाला नाही तर तिच्या अवयवाचे तुकडे केले, म्हणजे हे
हां,
एक ब्रुटल मर्डर ह्याला म्हणतात.
तर फार मोठं फार
जे ह्याला पांघरून घालतात, इव्हन राजकीय पुढारी, प्रशासन, मला तर वाटतं त्यांना सुद्धा सह आरोपी करावं, कारण का त्यांच्याशिवाय, त्यांच्या पाठिंब्याशिवाय हे लोक उद्युक्त होत नाही असे प्रकार करायला.
आहे ना. बरोबर.
जे त्याला पांघरून घालतंय, त्यांना सहकार्य करतंय, त्यांना सह आरोपी करा, त्याशिवाय प्रकार थांबणार नाही.
सगळ्यात महत्वाचं ह्याच्यात सगळ्या प्रशासकीय लोक संवेदनशील असतात, पण राजकीय दबावामुळं ते असहाय्य होऊन जातं. बऱ्याच वेळा हा राजकीय दबाव नसावा.
आमची मान्य न्यायालयाला सुद्धा, सर्वोच्च न्यायालयाला सुद्धा विनंती असेल की देशभरात जे काही असे प्रकार घडतात, खूप संवेदनशील असतात, ते प्रकार जेव्हा घडतात त्यावेळेस त्याच्यावर जेवढी क्विक ॲक्शन घ्यायला पाहिजे तेवढी क्विक ॲक्शन न घेता काहीतरी प्रकार घडतो, पुरावे लपवले जातात, राजकीय हस्तक्षेप होतो, पोलिसांचं काहीतरी वेगळं चाललेलं असतं. तर असं न करता जे जे कुणी असं करत असेल तर सर्वोच्च न्यायालयाने प्रशासनाची, पोलिसांची, राज्यकर्त्यांची कानउघडणी केली पाहिजे की तुम्ही हा प्रकार असं करता कामा नये, कारण तो जो गेलेला असतो त्याच्याच कुटुंबाला माहीत असतं की त्याच्या जाण्याने त्याला काय फरक पडलेला आहे. मग हा भारतातला एक व्यक्ती म्हणजे काय तो नागरिक नाही का? त्या नागरिकतेला तेवढ्या संवेदनशील प्रकारामध्ये बघितलं गेलं पाहिजे, असं मी सर्वोच्च न्यायालयाला विनंती करतो की त्यांनी कडक ॲक्शन घेतली पाहिजे प्रशासनाविरुद्ध. सर्व हॉस्पिटल्स, क्लिनिक बंद राहतील.
पूर्णपणे बंद राहील.
फक्त आता आता आवश्यक सेवा चालू राहील, बाकी रोजचे जे रुटीन काम आहे ते सगळं टोटली 24 तासासाठी बंद राहील, सगळं बंद राहील.